सुलतानला आणलाय पाय मोकळं करायला.
चला पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
ह्याला वाज पाच फुट
सुलतान,
पाच काय गोळी बिळी नाही तुझं पाच काय असं
हे सुलतान कसा आहे? सलगरी सुलतान आणि भारत
आता आला हे मूड मध्ये
पळणार बारा तारखेला.
काय इकडे त्याला भूक काही कळत नाही.
करायसाठी बांधले
अरे तिथं मी पाट्यावर पाट्या टाकले फोडून
त्याने. बावरला रे जरा नवीन दिसते सगळं मला.
कुठं नवीन येत नाही कळतं त्याला. तिथं आलाच का नाही त्या टाकीपासून कुठे पाहिजे
हा टायर फुटलं काय रे?
सर माग सर.
आले आले साहेब मूडमध्ये आले. सम्राट आलेला आहे शनी नगरीत.
टायरला बांधले रे.
किती महिन्याचा आहे माहिती आहे का? वर्ष पण नाही अजून झालेलं याला.
हलका
भाज्या आपलं भाज्या आहे का?
हो, सोनी
सेम सांग भाज्या बस. तर यासाठी थांबलेलो आपण. त्याला जायचं कराडला. घोडं लात वगैरे मारत नाही ना का? हो, हे तब्येत काय अशी झाली एवढी ह्या बघले
अहो ती सगळी जवळ नाही.
त्यामुळे तेव्हा मी बघायला तेव्हा व्हिडिओ केला तेव्हा कसली तब्येत होती.
हम्म.
आता होईल तेव्हा बघा वैरण खायला आले कसा झाला विटू बाई शेट.
दामाल
मी एका ठोकल्या पाहिजे आज. आठवत आहे गाडी
थांबे कोण
मी एका ठोकी आधी.
आत बांधले तिथे दोन घर ते तिथं जोडी साईडला गाडी आहे, तिथं एक खोंड बांध विठूच्या कडेला एक बांध्या आणि छकड्यापेशी, हा, आणि छकड्यापेशी ह्यो बांध्या आणि घोडी तिकडे बांधली.
बघ काय करूया, घोडीला बाहेर बांधूया, तुझ्याकडेला सम्राट बांधूया. आठवड आहे का गाडी?
पोळी खायला लागली लगेच. हवा हवा.
उद्या उद्या म्हणती
ये घोडीची गोडी राधाची.
गोडी लय दिवसात मैत्री दिसली.
तुला गांबो कसला आहे?
लाता घातल्या दोन.
एक दोन.
व्हिडिओ कर रे व्यवस्थित.
पाय का म्हणतो? अरे मी
हे असं काय अं, ते आधी बैल बांधू.
तिथं बांधा एक वर परत बांधू त्याला. बैल आधी बांधूया.
पायाला काय बांधलं तुझ्या तुझ्या पायाला पळत नाही, मोकळा सोडला.
हा, पायाला का बांधलंय तसं?
गाडी पाणी
गोडी झाली खुश.
करूया मीटिंग
उद्या उद्या उद्या
उद्या आहे का आपण? उद्या आहे दौऱ्यावर.
उद्या मैदानाला.
आहे माझा या येतो.
लात बसली पण जोरात त्याला.
असं त्याला काय
त्याला काय सवय असते
तो कसा
हात लावून देतो लहान होईल आपल्याला कसं
लागणार.
सम्राट किती महिन्याचा आहे हो?
सम्राट आता आज एक वर्ष झालं.
आज एक वर्ष झालं बरोबर
हे कुणाला
सम्राट.
बाहेर काढायचं लागणार का?
आता
नको आधी निशाण लागेल.
कशी डाळ आहे?
काय
नुसती डाळ.
याला काय आमच्या मागं पास
काय माहिती बाबा, मी पहिल्यांदा बघतोय.
नाही नाही पाहिजे बांध.
आधी निसटून जाते वाटतं काय.
सम्राट यायला लागला बाहेर. तो उड्या मारतोय वर सम्राट. त्याच्या टप्पा द्यायला बघतोय तिथून.
ए यार उद्या ना उद्या मैदानात
खवाळा आहे बघ की, भुका लागली.
काय रे बापे
गोडी खुश झाली आज मैत्र लई दिवसांनी दिसला.
हसतंय कधी मारकाट स्पीड असणार त्याला.
बस काय नाही.
डान्स करायला लागले नाचू दे तसं मागलं पाय उचललं.
मला पण घेऊन वाटते.
हा
कोण आहे? काय दांगा चालू झाला याचा?
ध्रुव चालूच ठेवी.
चालू झालं. सम्राटला काय लागलं?
बोल की काय
मिशन आली. बाबऱ्याला बाबऱ्या दुसरा मारतोय तिथं. तिथं घ्या गोडी होती का नाही राजा?
अच्छा ड्रायव्हर.
लगाम बघतो.
भाजी भाजी उडली त्यापेक्षा उंची.
तिकडे तिकडे झाला.
तिकडे
ये ये बाबा ये.
लागले काय पायाला?
इधर जाओ अड्डा.
हो
त्याला धरीच नाही.
अरे त्याला जरा बाहेर फिरव की जरा व्हिडिओ जाऊया.
जरा जरा पाय मोकळं करा त्याचं.
भैया आणखी बाहेर जरा जरा इकडे आणखी असं चालू तिकडे काय आता नाही का?
चौसा असं
ये कुठलं जरा घे की बाहेर.
तेच की जरा पाय बा मोकळं करा.
उठ. आणखी जरा इकडे असं जरा काय
<laughs> आणा दे भाई रानात रानात ना
स्पीड काय लागले पायाला?
टेम्पूत लयच हे चालतोय. हे चल शरीरच वेगळं आहे.
झोपलेला नाही ना पहिला ना
सगळं दिसतोय राव. भरलं बसलं दिसेल. हा एक शिवरे
येत का नाही?
रॉकी
बाकी राधा मीटिंग ब्रीड तयार कर. ए, आता इकडे.
तो ड्रायव्हर सगळा नाद बंद केला आहे. त्याला काय सांगते बिंगचीला
गेलाय ना बाबा.
बघायचा व्हिडिओ जाऊ काय पप्पा? गाडी आण कुठे गाडी आणते? गाडी आणते बाबा. हो कशी
कसलं दिसतंय बाबा.
चावल की चावल
हे एकदा लात खाल्लीच नव्हता.
ये बाबा ये. आता जरा फ्रेश चालून आल्यावर जरा फ्रेश झाला. ओके
नाही डायव्हर नाही दिसतो डायव्हर.
बाजा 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 कसा आहे सम्राट. जा चल आता भरणार की नाही तिकडे. आता तो वैरण काय लागल्यापासून कसा दिसला विटू
अरे त्याचा विषय लय हातात आहे.
आण नाही पोटा तरी उकऱ्या मारते
बाहेर बांधू उद्या सगळी.
सगळी वायचो आली का. तर आता आलू शेडच वाजले ती सहा. तर सगळं आवरायचं आहे. आणि हे चिक्या काय मी तो संकट तो टिक्या आणि हे गोंड्या भाऊ, गोंड्या भाऊचा पसारा म्हणजे संसार, संसार सेट गोंड्या भाऊचा. हे राधानं पिशवी वडल्या वाटतं खाली. तर गोंड्या भाऊ आता आज आपल्याबरोबर येणार आहे मै मैदानात. त्याच्यानंतर का मैदानात आल्यानंतर मग तिकडं जिथं आपण गोठा बघितला आहे मित्राचा, तिथं सगळा पसारा न्यायचा आहे. गोंड्या भाऊची राहायची सोय आजच्या दिवस भैया शेटनं केलं तिकडे घरात. तर आता ही सगळी घेतो भराभरा कामं उरकून यायला लागलाय भैया शेट, यायला लागला. भैया शेटला म्हणलं या लवकर, तर यायला लागली दोघं पण ते. आणि इकडं गोंड्या भाऊ काल बैल घेऊन आलाय, इकडं गोंड्या भाऊ काल बैल घेऊन आली ते. त्यांच्यावर शेअर करतो सर. हा विट्टू, विट्टू नावा नाव लय मस्ती करायला लागलाय. हे बघ सम्राट, आणि ह्याचं नाव निशान, आणि हा रॉकी, आणि आपली राधा. आणि त्यांचा छकडा इथं लावला आहे. त्यांनी अनेक छकडा आणला. ह्यो ह्यो एक, ह्यो दोन, इकडे एक तीन, आणि त्या ट्रॅक्टरच्या पलीकडे काय चार, चार छकडा आहे तिथं. अय सम्राट, चला घेतो काम उरकून बरोबर आता. बाबरे शेट जाणार आहे तो मैदानात. तो काय रॉकी, रॉकीचा पाय बांधला एक, उड्याला मारतो. अय बापरे, चल हो फुल पवार येत आहे.
ए धरा जरा.
चाल झालं तब्येत, धरलाय धरलाय उडून.
जरा वाटतं बघ मोठा.
आपा घ्या की राव,
ही जावं कुठलं
ए अरे तू कासरा नीट गेला काय नीट घ्या.
तिकडे दे तिकडे.
जवळ धरा बैल, बैल जवळ धरा. ए बैल जवळ धरा किती, ए बैल जवळ जवळ
तो याचा भाऊ.
का अहो कासरा वाटला पाहिजे की आप्पा,
या इकडे धरा की.
त्याला पण ठेवू नका करंटमध्ये. बापरे, दात लावल्यापासून पहिलं मैदान आहे.
अरे लागला का
हा ह्यो निशान पेलवानचा आहे, पेलवानचा.
कुणाचा दोन्ही बी नेताय काय?
नाही नाही एकच नाही आता.
ह्याच्या दोघीला कुणाच्या बाबऱ्या दोघीला आपल्या
वडाप
बाबऱ्या चल.
टाकायचं तरी पाहिजे बरोबर मैदानात या.
थांबा इथे हे जरा.
जरा दिला सोडा.
अरे मागे जरा.
कोणते गाव कशा दाव?
ओके.
एकच आहे का?
दहा आठ किलो.
ते रे, एकच आहे.
एकच आहे.
आणि या जोडीला
जोडीला तिकडला.
सांगत जाऊ घ्यायला आम्हाला काय कळत नाही तर.
बकासूर. मथुर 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 एक हजार एक.
मथुर कोणाचा येऊ?
अरे मथुर माहित नाही.
मथुर हा.
बकासूर बकासूर तर माहिती आहे का नाही?
बघा माहिती काय लागा तू त्या चालवाय जात कुठं बैल आहे, त्यामुळे काय तुला सुस्ता तू फक्त सुस्ता.
निघाला.
ए नंबर द्या मग किती गटात आहे?
त्याला फोन करावं.
मोठा दुखतोय हा.
हा, किती गटात आहे? मी युट्यूबवर बघणार आहे.
सांगतो की आई आम्हाला सांगतोय
फोन कर त्याला.
असलं
आंबले येणार नाही हा.
असलं बघा बघ, हिथनच बघ तू.
हा मग नाही बघा बघी त्या खोलीत बघणार आम्ही तिथल्या हातच बघ.
आता माणसं कुठे गेला कोणते?
गोंड्या ट्रॅक्टर सोडा गेला.
कुठं चालू तरी?
पहिल्यांदा
मोंटे मोंटे ना मोंटे.
ए फिरत आहे, ए फिरत आहे माहिती आहे.
गोंड्या गोंड्या मग. होय. आता माहिती आहे.
मग सांगाय काय?
इकडे काना शेजारी, हाता शेजारी.
माहिती आहे.